जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे दत्तजयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर व घोटचा छोटा सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आजच्या या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.